मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेची केवायसी कशी करायची. म्हणजे ज्या महिलांचे पतीचं निधन झालेलं आहे, वडिलांचे निधन झालेलं आहे, डिवोर्स झालेला आहे, अशा महिलांची केवायसी करण्याची राहिली होती, तर अशा महिलांनी ई केवायसी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, इथे बघू शकता. तर ह्याच्यामध्ये त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे. नंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील याचे अधिकृत मृत प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी. म्हणजेच जर तुमचे वडिलांचे निधन झालेलं आहे, पतीचे निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स झालेला आहे, तर त्याचे पेपर्स तुम्हाला आपल्या जवळील अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला पेपर नेऊन द्यायचे आहेत. किंवा जर तुमच्या आजूबाजूला महिला आणि बाल विकास केंद्र असेल, ऑफिस असेल त्याचं, तर त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते तिथे सबमिट करू शकता. तर चला आता आपण बघूया की आपण आपली ई केवायसी कशी कंप्लीट करणार. तर मित्रांनो, केवायसी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल सांकेतिक स्थळावरती आपल्याला या वेबसाईटवरती जायचं आहे. जसे की इथे बघू शकता आपण आलेलो आहे Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in ह्या ई केवायसीच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर सर्वप्रथम आपल्याला इथे आपला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे, नंतर आपल्याला मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे, इथे टिक करून घ्यायचं आहे आणि नंतर ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर आपल्याला इथं आपल्या आधार कार्डावरती जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला इथे वडिलांचा आणि पतीचा आधार क्रमांक येईल, तिथे आपल्याला काहीच टाकायचं नाही. इथे आपली जी ई केवायसी आहे ती कंप्लीट होऊन जाते. आपल्याला इथे अर्धवट केवायसी करायची आहे आणि आपल्या ज्या महिलांचे वडील हयात नाहीत, पती हयात नाहीत किंवा डिवोर्स झाला असेल, या महिला अशा प्रकारे त्यांची ई केवायसी ही कंप्लीट करू शकतात. तर मला आशा आहे मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक करा, काही तुम्हाला अडचण येत असेल तर खालती कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला व्हिडिओ मार्फत मिळत जातील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.